Jai Hind. Myself cadet Tanuja Ghorpade. मी कला वाणिज्य कॉलेजची विद्यार्थिनी आहे. आज आम्ही अजिंक्यतारा येथे झाडांना, जे झाडे लावलेली असतात त्यांना पाणी घालण्यासाठी आलो आहे. झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि झाडं ही लावलीच पाहिजेत आणि ती जगवलीही पाहिजेत. झाडांपासून आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी मिळतात, जसं की फळं भेटतात, फुलं भेटतात, सावली देखील भेटते. झाडांचं संवर्धन आत्ताच्या या काळात खूप महत्त्वाचं आहे. झाडं लावणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
दिलीप भोजने. मी गेले काही काळ हरित साताराच्या ग्रुपबरोबर जॉईन होऊन काम करतो आहे. इथं या टेकडीवर, जी टेकडी वर्षानुवर्ष वृक्ष होऊन पडलेली आहे, इथं काहीही नाही, अशा टेकडीला हिरवेगार करण्याचं ध्येय हरित साताराचं आहे. आणि त्या हरित साताराच्या कामात फुल ना फुलाची पाकळी किंवा माझा खारीचा वाटा म्हणून मी दररोज येऊन इथं श्रमदान करत असतो. इथं मी दररोज संध्याकाळी 5 ते 7 या वेळेत येऊन माझ्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढ्या झाडांना पाणी घालून ही टेकडी हिरवीगार करण्याच्या प्रयत्नात खारीचा वाटा समर्पित करत असतो.
सर, आपण तर या टेकडीवरती उपक्रम म्हणजे मोठा वाटा म्हणजे म्हणताय घेतला जातोय, झाडं जगवण्याचं काम केले जातंय, पण काय प्रकृती आहे तिथं वनवा लावायचं काम करतं, त्यामुळं जी झाडं लावली आहेत ती जळून जाते. त्याच्यावर काय शासनाने किंवा ॲक्शन घ्यावी, काय सांगता?
नाही, शासन कुठं कुठं पुरं पडणार आहे. इथं स्वयंशिस्त आवश्यक आहे. जो कोणी विघ्न संतोषी निसर्गाचा शत्रू हे काम करतोय, जाता जाता सिगरेट ओढून गाडी फेकून द्यायची किंवा जाणीवपूर्वक इथलं गवत पेटवायचं, त्यांना आधी शहाणं होणं आवश्यक आहे. अहो, हे फार मोठं संकट आहे जगावर, भारतावर, आपल्या शहरावर, प्रत्येकावर. जर झाडं जगवली नाहीत तर अत्यंत भविष्यकाळ हा अवघड असणार आहे. विचार करा, आपल्या महाबळेश्वर पाचगणीमध्ये कुणाकडं तुम्ही फॅन बघितला होता लहानपणी? आता प्रत्येक घरोघरी एअर कंडिशनर महाबळेश्वरमध्ये आहेत. मग त्याला थंड हवेचं ठिकाण म्हणायचं का? आत्ता वेळीच जागं व्हा. आपण पूर्वी म्हणायचो नागपूरमध्ये 40 तापमान असतं, अहो साताऱ्यात दरवर्षी 40 आहे आता. तर संकट आता घशापर्यंत येऊन पोचलंय. वेळीच जागं व्हा, वणवा लावू नका. आणि जी झाडं आहेत प्रत्येकानं एक झाड जगवा, प्रत्येकानं एक झाड जगवा. सातारा हिरवागार होईल. सातारा पुन्हा जे पूर्वीचं वैभव होतं त्याला जाईल. सगळा डोंगर हिरवागार दिसेल.
Thank you.
हरित सातारा या ग्रुपच्या वतीनं या अजिंक्यतारा मंगळाई टेकडीवर जवळजवळ 1,500-1,000 झाडं लावलेली आहेत आणि ही झाडं नुसती लावलेली नाहीत, तर या झाडांचं संवर्धन होण्यासाठी या 1 जानेवारी ते 5 जूनपर्यंत या ठिकाणी साताऱ्यातील विविध संघटना, सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था आणि इतर सामाजिक मंडळं, गणेश मंडळं यांना आपण या इथं बोलवून झाडांना पाणी घालण्यासाठी त्यांना या इथं आणतो. आणि या इथं जे झाडं लावलेले आहेत या टेकडीवर, या झाडांना उन्हाळ्यात पाण्याची फार गरज असते, कारण याचं जर पाणी महत्त्वाचं आहे. आज तुम्ही जर बघितलं की या परिसरात जवळजवळ 400 ते 500 झाडं 5-5 फुटाचे झाले आहेत, 4-4 फुटाचे झालेले आहेत. आणि आणि या इथे एक पेरूचं झाड आपण म्हणजे अनेक फळांची झाडं आहेत, त्या पेरूच्या झाडाला काही 2-3 पेरूही आलेले आहेत, म्हणजे एवढा रिझल्ट चांगला आहे. तर साताऱ्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, पक्ष, संघटना, शैक्षणिक संस्था व इतर मंडळ यांना आम्ही आवाहन करतो हरित ग्रुपच्या वतीनं की त्यांनी या मोहिमेत झाडांना पाणी घालण्याचा ही जी मोहीम आम्ही आखलेली आहे यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा आणि या इथं ही जी मंगळाई टेकडी आहे ते जास्तीत जास्त कशी हिरवीगार होईल हे आपण जे संकल्प केलेला आहे तो आपण सर्वांनी एकत्र येऊन पूर्ण करूयात.